वंचितच्या विज्ञान माने यांचा अंतिम टप्प्यात प्रचाराचा धडाका. मानेंच्या प्रचारासाठी एडवोकेट प्रकाश आंबेडकर यांची आज मिरजेत जाहीर सभा. उद्या लावणी सम्राज्ञी गौतमी पाटील यांचा मिरजेत रोड शो होणार. miraj वृत्त. miraj विधानसभेचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार विज्ञान प्रकाश माने यांना निवडून आणण्यासाठी त्यांच्या कार्यकर्त्यांनी प्रचारात आघाडी घेतली असतानाच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते, माजी खासदार राजू शेट्टी यांनीही वंचितच्या विज्ञान माने यांना जाहीर पाठिंबा दिल्याने विज्ञान माने यांचे बाहुबल वाढले आहे. माजी खासदार राजू शेट्टी यांनी वंचित बहुजन आघाडीबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेची नैसर्गिक मैत्री आहे. त्यामुळे miraj विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांनी वंचितच्या विज्ञान माने यांना मतदान करून त्यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करावे असे आवाहन मतदारांना केले आहे. प्रचाराच्या अंतिम टप्प्यात वंचितच्या विज्ञान माने यांनी प्रचाराचा धडाका लावला असून वंचित बहुजन आघाडीचे संस्थापक अध्यक्ष व माजी खासदार ॲडव्होकेट प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर हे गुरुवार दिनांक चोवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी मिरजेत येत असून किसान चौकात सकाळी दहा वाजता त्यांच्या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आलेले आहे. माजी नगरसेवक साजिद अली पठाण, भीमार्मीचे जैलाब शेख, सज्जाद भोकरे, हरुण खतीब, गौस मुलांनी, डॉक्टर रविकुमार गवई, अशोकरावजी कांबळे, नितीन सोनवणे, शक्ती कांबळे, सूरज कांबळे, सचिन कांबळे, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक आदी पदाधिकारी, कार्यकर्ते मैदानात उतरल्याने विज्ञान माने यांचा miraj विधानसभा मतदारसंघातून विजय निश्चित मानला जात आहे. Darpankar न्यूजसाठी विनायक तांबोळकर, miraj.
भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे संस्थापक अध्यक्ष जयलाभ शेख यांनी वंचित बहुजन आघाडी miraj मतदारसंघाचे अधिकृत उमेदवार विज्ञानदादा माने यांना पाठिंबा दिला असून आज आम्ही सर्व भीम आर्मीचे कार्यकर्ते व पदाधिकारी miraj येथील शास्त्री चौकमध्ये पिरजाले प्लॉट येथे व मिरजेतील सर्व गल्लीबोळात व वाड्या वस्तीत फिरून आम्ही विज्ञानदादा माने यांचा प्रचार करीत आहोत. आणि जयलाभ शेख यांच्या आदेशानुसार आम्ही आज पूर्ण मिरजभर फिरून विज्ञानदादा माने यांचा प्रचार करीत आहोत. आणि पूर्ण मिरजमध्ये विज्ञानदादा माने यांना नागरिकातून उत्स्फूर्त असा प्रतिस प्रतिसाद मिळत आहे आणि आम्हाला नक्कीच खात्री आहे की या miraj मतदारसंघातून विज्ञानदादा माने हे निश्चित विजयी होतील.
तुमचा असेल फार मोठा सैन्य, मी एकटाच आहे, पण उरून पुरेल एवढं मी सांगतो.
आघाडी आली वंचित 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 बहुजन आघाडी.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.